तर आज आम्ही कोकोके आयलंडवर पोहोचलेलो आहोत आणि हे शेवटचं आयलंड असणार आहे. तर आता आम्ही तिकडे जाणार एक्सप्लोअर करायला. पाठीमागच्या वर्षी पण सेमच आयलंड होतं.
वेदर चांगलं आहे.
आणि पाठीमागच्या वर्षी आम्ही जगातील सगळ्यात मोठी क्रूज पाहिली होती.
आज पण मोठी.
Icon of the seize. आज पण शेजारी
अँथम आहे कुठली तरी anthem काहीतरी आहे.
आज शेजारी पण एक अजून एक क्रूज आहे. पाठीमागच्या वर्षी सगळ्या जगातली मोठी होती. तर आता आम्ही चाललोय वरती ब्रेकफास्ट करण्यासाठी.
Hopefully less crowd out there.
What's that?
I say hopefully less.
आलोय आणि शेजारची क्रूज खूप मोठी आहे, आमच्यापेक्षा डबल आहे. तुम्हाला हे बघा, ही आहे आमची आणि इकडे रॉयल कॅरिबियनचीच आहे, पण खूप मोठी आहे. आणि ह्या आयलंडचं नाव कोकोके आयलंड आहे आणि खूप सुंदर आहे. आम्ही पाठीमागच्या वर्षी पण आलो होतो.
रॉयल कॅरिबियन विकत घेतली.
हां, रॉयल कॅरिबियननी विकत घेतलेलं आहे ते सगळं.
मंडळी, ह्या क्रूजचं नाव होतं युटोपिया ऑफ the seize आणि ही सुद्धा खूप जम्बो होती. मागच्या वर्षी आम्ही बघितली होती तर ती जगातली सगळ्यात मोठी क्रूज होती. आणि आम्ही आता चालत चाललेलो होतो चिल आयलंडकडे, जिथे श्रीकांत आणि जयला स्विमिंग करायचं होतं. आणि इथे दिलेलं आहे perfect day at the CocoCay Island. आणि हे आयलंड खरंच खूप सुंदर आहे. मागच्या वर्षीसुद्धा क्रूज इथेच थांबली होती. सकाळी 8 वाजता इथे डॉक होते आणि 4 वाजता क्रूज तिथून निघते. तर 4 वाजेपर्यंत तुम्हाला रिटर्न क्रूजवरती यायचं असतं. तर मस्त असा नजारा होता इथे आणि ह्या दोन क्रूज खूप सुंदर वाटत होत्या तिथे. तर आम्ही छान एन्जॉय केलं ह्या कोकोके आयलंडवर, तुम्ही बघूनच घ्या.
तर इकडे आहे चिल आयलंड, आता तिकडे चाललोय आम्ही. जय, श्रीकांत त्यांना स्विमिंग करायची आहे, तर तिकडे ओशनमध्ये चाललोय. खूप ऊन आहे, पण एवढं ऊन आहे ना, खूप ऊन आहे ना.
हो, कारण आपल्याला असं सहन नाही होत ना. हे जरी 75 डिग्री टेम्परेचर आहे, म्हणजे ऑलमोस्ट 32 सेल्सिअस.
खूपच खतरनाक आहे.
hot. मी तर सनग्लास आणि हॅटशिवाय जगू शकतो. हा मुलगा बघा आमचा.
पाणी बघा किती स्वच्छ आहे, पाणी किती स्वच्छ आहे.
ते पण ओशन इकडून येते बघ.
ओशन, वाव. आणि क्रूज.
इतकं स्वच्छ आहे आणि सगळं क्लिअर क्लिअर कट दिसतंय आणि तिकडे ओशन आणि इकडे असं पाणी एकदम क्लिअर कट आहे. आणि पाठीमागे सुद्धा स्विमिंग करण्यासाठी, पण आम्ही तिकडे ओशनमध्ये जाणार आहे थोडंसं पुढे जाऊन.
Gotta put it in four-wheel drive.
These are not made for
I know, no.
Hi Janaki, काय कर, हे बघा जय.
I know that's right.
त्यानंतर इथे सगळ्यांना बसण्यासाठी होतं, तर आम्ही एका ठिकाणी बसलो, जानकी आणि मी, आणि जय आणि श्रीकांत स्विमिंग करण्यासाठी समुद्रामध्ये गेले आणि खूप सुंदर होता समुद्र, पण खूप ऊन होतं, त्याच्यामुळे मी जानकीला घेऊन बसले होते आणि हवासुद्धा कमी होती.
खूप ऊन आहे आणि इथे अरे एका बीचच्या जवळच तिथे सगळ्यांनासाठी खायला ठेवलेलं आहे, म्हणजे दोन्ही क्रूजच्या, कारण की हे रॉयलचंच हे फ्रूट्स.
त्यानंतर रॉयल कॅरिबियनच्या क्रूज मेंबरने सगळ्यांसाठी इथे दोन्ही क्रूजच्या तर सगळ्यांसाठी मस्त असं जेवण ठेवलेलं होतं. टाकोज होते, कॅसेडिया होते आणि व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण होतं. आणि आपल्या इंडियन आंटीज पण तिथे मला भेटल्या होत्या, त्या विचारत होत्या, अगं व्हेज कुठे इथे दाखव. मग त्यांना मी दाखवलं होतं, इथे बीन्स आणि मेक्सिकन राईससुद्धा ठेवलेला होता आणि खूप सारे प्रकार होते. व्हेज सँडविचसुद्धा होते, बर्गर होते, फ्रूट्स खूप सारे ठेवलेले होते आणि एकदम छान वाटत होतं. त्या आयलंडवर सगळे मस्त असे खात होते. त्यानंतर आम्ही छान असं आयलंड एन्जॉय केलं आणि निघालो.
स्विमिंग करून झालं, खाऊन झालं, आता निघालो आहे क्रूजकडे. थोडंसं जयला इथे खेळायला ठेवणार आहे आम्ही आणि खूपच गरमी आहे इथे. मी तर अजिबात बिलकुल समुद्रात गेली नाही आहे, तर ते जयला घेऊन जायचं आहे.
You don't mind. Look, make a good guy right. Look. Come here. Thank you.
<laughs> तर आता रिटर्न चाललो आहे, सगळे चालले कारण की 4चा टायमिंग होता. सकाळी 7:30ला डॉक झाली, 4पर्यंत टायमिंग होता आणि मस्त झालं ट्रीप. पाठीमागच्या वर्षी पण सेम इथेच आलो होतो आम्ही. तर आता आतमध्ये जाणार आहे, खूप गरम झालं आहे, पहिली आंघोळ करायची सगळ्यांना.
आमच्या शेजारची क्रूज 7000 मेंबर्सची होती आणि आमची खूप छोटी होती. तर खूप छान वाटत होतं ह्या आयलँडवर आणि नेहमीच आम्हाला मोठी क्रूज बघायला भेटते. त्यानंतर वरती गेल्यानंतर आपले जे इंडियन शेफ आहे त्यांनी जानकीसाठी खिचडी भात बनवून ठेवलेला होता. त्यानंतर मी जानकीला खिचडी भात भरवला. संध्याकाळचे 6 वाजले होते. तिला खूप आवडला आणि तिने खाल्लंसुद्धा आणि ती मस्त एन्जॉय करत होती. आम्ही दोघी आलेलो होतो वरती 9th फ्लोअरवर. जय आणि श्रीकांत येणार होते नंतर.
आत्ता संध्याकाळचे 7:30 वाजत आलेत आणि जानकीला मी डाळ खिचडी खायला घातली. आता आम्ही डायनिंग रूममध्ये जाऊयात. आज नाचोज वरती नाचोज वगैरे होते आहेत आणि कोकोके आयलँडवर सुद्धा मेक्सिकन सगळं फूड होतं. टॉर्टियाज, टाकोज, नाचोज आणि जानकी हसतीये मला बघून. तर आता जानकीला खायला घालून झालंय, मग आता आम्ही खाली जाणार. काय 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 झालं?
9th फ्लोअरला बफेमध्ये सुद्धा खूप छान डिझर्ट्स ठेवलेले होते. खूप छान छान पुडिंग्स ठेवलेल्या होत्या. नो शुगर ॲडेड आईस्क्रीम्स होत्या. त्यानंतर कोकोनट लेअर केक होता, तो तर खूप सुंदर होता. त्याच्यानंतर आम्ही डायनिंग रूममध्ये जाणार होतो, तर तिथेसुद्धा डिझर्ट मिळतातच, आईस्क्रीम भेटतात तुम्हाला ज्या हव्या त्या. व्हॅनिला आईस्क्रीम असेल, स्ट्रॉबेरी आईस्क्रीम असेल आणि इथे तर खूप सुंदर छान डेकोरेशन करून असे डिझर्ट्स ठेवलेले असतात वरती आणि इथे वरती मेन्शनसुद्धा केलेलं असतं ग्लुटन फ्री आहेत म्हणून.
तुला खायचं बाळा? पिलू.
मेन जेवणामध्ये आलू मटरची भाजी होती, त्यानंतर राईस, चिकन होतं, खूप साऱ्या गोष्टी अवेलेबल असतात, बर्गरसुद्धा असतो. त्यानंतर आम्ही डायनिंग रूममध्ये गेलो. जय आणि जानकीला मी सेम आउटफिट घालण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर त्यांचा एक एंटरटेनमेंट टास्कसुद्धा होता. सगळे क्रू मेंबर डान्स करत होते.
Tortellini soup, something like.
Right? Tight. He said tight.
आम्ही जेवण केलं, त्यानंतर डिझर्टसुद्धा एन्जॉय केला. मस्त असा कोकोनट फ्लेकचा केक होता.
ये छोटी है बहुत. हाँ, ये वो बहुत बदमाश है, वो हाई फाई देगा, हाथ तोड़ेगा इतना.
<laughs>
वो खाना पीना ध्यान नहीं
त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी इथे टॉवेल कॉम्पिटिशन चालू होती आणि इथे सगळे जे त्यांचे मेंबर होते, क्रू मेंबर, ते तुम्हाला करून शिकून दाखवत होते की तुम्ही एलिफंट कसा बनवायचा, डक कसा बनवायचा. खूप वेगवेगळ्या प्रकारचे ते ॲनिमल्स बनवून दाखवत होते आणि शेप्स करून दाखवत होते. एक फिशसुद्धा बनवला होता. खूप छान छान केलं होतं आणि आम्ही सगळे तेच एन्जॉय करत होतो, पाहत होतो की त्यांनी कसं बनवलं. तर हा व्हेल मासा म्हणजे एक छोटासा मासा त्यांनी बनवला होता. तर खूप छान छान त्यांची क्रिएटिव्हिटी त्यांनी करून दाखवली होती आणि सगळेजण ते बघत होते आणि सगळेजण एन्जॉय करत होते की कसं तुम्ही बनवू शकता आणि ते सगळ्यांना शिकवत होते आणि याच्यासाठी खरंच खूप मेहनत लागते.
Wow, that's a nice bird and nest. The bird need eyes.
तर हे आहेत cococay आयलंडवरती काढलेले फोटो काहीसे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye bye.